GBS या आजाराचे संक्रमण राज्यभरात वाढू लागल्याने पुण्याचे पुण्यातील कसबा मतदारसंघाचे आमदार हेमंत रासने यांनी आज पुणे महानगरपालिकेच्या सहआयुक्तांची भेट घेतलेली आहे. हा आजार अ, खरं तर अ, याचा प्रादुर्भाव वाढू नये आणि प्रशासनाकडून योग्य ती काळजी घ्यावी यासाठी हेमंत रासने यांनी आज सहआयुक्तांची भेट घेतली. एकूणच या भेटीदरम्यान नेमकं काय झालं, सहयोग अ, सहआयुक्तांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया आणि त्यानंतर हेमंत रासने यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया.
त्यामध्ये GBS या आजारासंदर्भात थोडीशी चर्चा सुरू आहे. अनेक रुग्ण सापडलेले आहेत. नेमकं हे आजार कशामुळे होतो, काय आपल्याकडून आयडेंटिफाय करण्यात आलेला आहे का आणि याच्यावर काय उपाययोजना केल्या जातात?
नमस्कार. सध्या G B syndrome, Guillain Barre syndrome ज्याला म्हणतात, त्याचे ट्वेंटी नाईन केसेस पुणेमध्ये रिपोर्टेड आहे. याच्यामध्ये पुणे महानगरपालिकाच्या कार्यक्षेत्रामध्ये पाच रुग्ण आणि मोस्टली ते ग्रामीण भागाचे बाकीचे रुग्ण आहे. हे वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये यांचा उपचार होत आहे. जी बी सिंड्रोम हा जे आजार आहे हा बेसिकली सिम्टोमॅटिक आजार आहे. Based on the symptoms it is identified. Main जे सिमटम्स आहे ते आपण आपल्याला माहिती असेल की पॅरालिसिस सारखा दिसते, हातपायातील ताकद कमी होते, बोलण्यामध्ये त्रास होते, टिंगलिंग सेन्सेशन्स, मुंग्यासारखं आपल्याला वाटते आणि बरेच वेळेस श्वास घेण्यास पण त्रास होते. तर हा सिमटम्स आहे आणि हा सिम्टोमॅटिक म्हणजे आजार आहे. याच्या बेसिक जे कॉजेस आहे, जे हेल्थ एक्सपर्ट्स म्हणत आहेत, there are basically two causes. One is contaminated water, second is contaminated food. Nanded city आणि त्या भागाचे ग्रामपंचायत जे आहे त्या भागामध्ये जास्त हे रुग्ण आढळलेले आहे. तर याच्यासाठी आम्ही तिकडच्या जे वॉटर सॅम्पल आहे ते एन आय व्हीलाही पाठवलेलं आहे चेकिंगसाठी. याच्या एक आव्हान म्हणून सगळे लोकांना माझी विनंती राहील की याच्यामध्ये फर्स्टली कंटॅमिनेटेड फूड, म्हणजे की आपण जे पण बाहेरच्या फूड घेतात ते हायजेनिक असला पाहिजे, त्याची एक काळजी घ्यावी. आणि दुसरा की जे कंटॅमिनेटेड भाग आहे तिथे आम्ही तर जास्त क्लोरिनेशन करणारच आहे, पण त्या भागाच्या लोकांना हे पण विनंती आहे की काही दिवस पाणी बॉईल करून आपण वापरावा. याच्यामध्ये बेसिकली एक बॅक्टेरिया असते आणि ते बॅक्टेरियामुळे हा आजार होते. आणि वेगवेगळे हॉस्पिटल्समध्ये आम्ही ऑलरेडी संपर्कात आहे. याच्या एक डिफाईन्ड लाईन ऑफ treatment आहे, ते सगळे डॉक्टरांना आम्ही ऑलरेडी सेन्सिटाईज केलेलं आहे. आमचे जे वॉर्ड मेडिकल ऑफिसर्स आहेत ते सुद्धा वॉर्डमध्ये जिथे जिथे जास्त ओ पी डी आहे तिथे चेक करणार, आणखी काही सिमटम्स आढळ आढळते का, कुठला स्पेसिफिक एरियामध्ये असे जास्त लोक आढळते का, तो एक सर्वेलन्स आमचे डिपार्टमेंटचे जे मेडिकल टीम आहे त्याच्यामार्फत एक सर्वेलन्स होणार आहे. स्टेट डिपार्टमेंटचे लोक पण आमच्यासोबत काम करत आहे. याच्यामध्ये रॅपिड रिस्पॉन्स टीम आम्ही एक फॉर्म केलेली आहे, जे स्पेसिफिकली याच्या ओरिजिन कुठली लोकेशनमध्ये होत आहे, treatment काय पद्धतीने होत आहे, अशी सगळी गोष्टवर ते सुपरविजन करत आहे. शेवटी मला हेच सांगायचे लोकांना की याच्यामध्ये घाबरण्याची काही आवश्यकता नाही आहे. फक्त आपण एक हायजिनिक फूड आणि वॉटर, कंटॅमिनेटेड वॉटर कुठेही वापरू नये याची एवढी आपण काळजी घ्यावी, एवढी माझी विनंती आहे.
भाऊ, आज आपण आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि जो विषाणू वाढतो आहे त्या संदर्भात ही भेट होती. आयुक्तांकडनं काय सांगण्यात आलं?
आज आपल्या पुणे शहरामध्ये अथवा पुणे जिल्ह्यामध्ये जी बी एसचे अधिकृत एकोणतीस रुग्ण आढळल्याचा महापालिका आयुक्तांनी सांगितलं, परंतु त्यापेक्षा जास्त रुग्ण असण्याची शक्यता या ठिकाणी आहे. परंतु महापालिका आयुक्तांनी सांगितलं की हा जो रुग्ण किंवा हा जो आजार आहे हा मुळात साथीचा नाही. अकोल्याला मागच्या जुलै महिन्यात चौदा पेशंट सापडले होते, त्यांच्यावर योग्य त्या वेळेस योग्य ते उपचार झाले आणि त्याच्यापेक्षा तो स्प्रेड झाला नाही, त्यामुळे हा स्प्रेड होत नाही. त्यामुळे नागरिकांनी याच्याविषयी जास्त भीती बाळगू नये, परंतु त्याच्यात दोन महत्त्वाच्या काळज्या घेण्याचं आव्हान आयुक्तांनी प्रशासनाच्या माध्यमातून केलेलं आहे की जे पाणी आहे ते शुद्ध पाणी आणि शुद्ध आहार हे करणं आवश्यक आहे. तर ज्या ठिकाणी नांदेड भागात विशेष करून ज्या ग्रामीण नांदेड जे ग्रामपंचायत आहे त्या ठिकाणचे रुग्ण या ठिकाणी आढळलेत आणि त्या ठिकाणी अशुद्ध पाणी हे त्याच्यातलं मेजर कारण आहे आणि अशुद्ध आहार की ज्या ह्याला त्यामुळे पाणी हे आपण कोमट करून गरम करून प्यावं आणि शुद्ध आहार घ्यावा हा त्यामागचा महत्त्वाचा विषय आहे. परंतु आपण त्यांना सांगितलं की तुम्ही हा शहरात याचा प्रादुर्भाव वाढण्याच्या आधी तुम्ही योग्य ती काळजी घ्या, आपल्याला आवश्यक तिथे त्या ठिकाणची सेंटर उपलब्ध करा, त्याला आवश्यक असणारे औषध उपचार याचा साठा मोठ्या प्रमाणात घ्या. आत्ता पी एम ऑफिसकडनं सुद्धा यांना ह्या विषयात काळजी घेण्यासंदर्भात डिव्हिजनल कमिशनरांच्या माध्यमातून एक बैठकीचं आयोजन चार वाजता करण्यात आलेलं आहे. त्यानुसार ते काही जे योग्य ते निदर्शन देतील त्याची अंमलबजावणी महापालिका प्रशासन ह्या सगळ्या भागात करेल असं त्यांनी आता आपल्याला सांगितलेलं आहे. ह्या अनुषंगाने ह्याची काळजी घेण्याकरता म्हणून पुणेकर नागरिकांची काळजी घेण्याकरता म्हणून आम्ही सर्व शिष्टमंडळ त्यांना भेटलो. आम्ही सुद्धा त्याच्यात त्यांना सांगितलं की लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही काय आवश्यक असेल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.